नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाळा नांदगावकरांनी पुन्हा एकदा मनसेच्या आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट केली. तर मित्रांनो, मनसे राज ठाकरे यांनी आरक्षणाबाबत आपलं मत स्पष्ट केलं. आरक्षण हे जातीवर नव्हे तर आर्थिक निकषांवर ठरवायचं असतं, असं म्हणत मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी राज ठाकरे यांच्या आरक्षणाबाबतच्या वक्तव्याचं समर्थन केलं आणि मनसेचे विधानसभेसाठी दोन उमेदवारांची नावंही घोषित केले जाणार. यामध्ये मुंबईतील शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांना उमेदवारी देण्यात आली. या उमेदवारीबाबत बोलताना नांदगावकर यांनी मतदारसंघातील नागरिक मला साथ देतील असा विश्वास व्यक्त केला. बाळा नांदगावकर म्हणाले की, बाळासाहेबांनी लावलेले रोपट आता मोठे झाले. त्यांनी मला महापालिकेत विधानसभेत पाठवलं. राज ठाकरेंनी पुन्हा विश्वास दाखवला. बाळासाहेबांच्या अनेक आठवणी आहेत. 1995ला त्यांनी मला आशीर्वाद दिला. आई वडिलांनी जन्म दिला असला तरी बाळासाहेबांनी मला खरा अर्थ दिला, अशा शब्दात त्यांनी जुन्या आठवणी उजाळल्या. तसेच त्यांनी लोक आपली साथ देतात असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मला खात्री आहे की नागरिक मला साथ देतील. 2019ला नागरिकांनी माझ्यावर विश्वास दाखवला. मी अनेक चांगले प्रकल्प आणले. आमच्या शिवसेनेच्या लोकांनी त्यांना विरोध केला, मात्र अजय चौधरी हे निवडून आल्यानंतर मी त्यांना कधीही विरोध केला नाही. उलट फोन करून अभिनंदन केले. मला केवळ वॉटर मीटर आणि कटर या पर्यायाच्या मर्यादित राहायचं नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.